AMRAVATI शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून वाहतुकीच्या नियमांचे 3-13 वाजल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावर अनेक गाड्या उभ्या करून वाहतूक नियम न पाळणाऱ्यांची संख्या वाढतच आहे. अखेर ही समस्या लक्षात घेऊन शहरात वाहतूक शाखेकडून तपासणी मोहीम राबवली जाते. थेट रस्त्यावर उतरून पोलीस निरीक्षक रीता उईके स्वतः वाहनं तपासत आहेत. यावेळी अनेक ऑटो, सिटी बस सह इतर वाहनांना थांबवून सर्व वाहनांची तपासणी केली जाते आहे. वाहन चालकांकडून कागदपत्र तर ऑटो चालकांकडून ऑटोची परमिट्स तसेच खाकी गणवेश आदींची तपासणी करण्यात आली आहे. या दरम्यान वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या ऑटो चालकांविरुद्ध दंड वसूल करण्यात आलेला असून वाहन चालकांच्या नावावर वाहनांचे परवाने आहेत का, तसेच वाहनं स्वतःच्या नावावर आहेत की दुसऱ्याच्या, या सर्व बाबींची कसून तपासणी करून नियमांचा भंग करणाऱ्या अनेक वाहन चालकांकडून दंड आकारण्यात आला आहे.
आम्ही सोमवारपासनं ऑटो, स्पेशली विशेषतः ऑटो, कारण शहरामध्ये ऑटो फार मोठ्या प्रमाणात चालू असून अस्ताव्यस्त पसरलेले असतात. ऑटो हे शहरामध्ये कुठेही ऑटो स्टँड व्यतिरिक्त जिथे जागा भेटेल तिथे रोडवर वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने उभे करतात. तसेच फ्रंट सीट ऑटो म्हणजे चालकाच्या बाजूला दोन दोन प्रवासी पाय बाहेर काढून बसलेले असतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच ऑटो चालक आहे की प्रवासी आहे हे आपल्याला त्यांना ड्रेस कोड असताना सुद्धा ड्रेस न घालता कुठल्याही कपड्यांवर ऑटो चालवत असतात. बऱ्याचशा ऑटो चालकांकडे लायसन्स नाहीत, ऑटोचा फिटनेस नाही. फिटनेस नसणाऱ्या ऑटोनी प्रवासी वाहतूक केल्यास वाहनाचा अपघातसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे वाहनाचे कागदपत्र तपासणे, लायसन्स तपासणे, त्यांचा ड्रेस चेक करणे, तसेच फ्रंट सीट ऑटो नेणाऱ्या वाहनांवर कारवाई. त्याचप्रमाणे शहरामध्ये आपण सोमवारपासून मोहीम चालू केली असता सोमवारला 29 तारखेला आपण एकूण 40 ऑटोंवर कारवाई केली, त्यापैकी 5 ऑटो डिटेन केले. त्यानंतर 30 तारखेला आपण एकूण 35 ऑटोवर कारवाई केली, त्यामध्ये 7 ऑटो डिटेन केले ज्यांच्याकडे काहीच नव्हतं. आणि काल आपण 31 तारखेला सुद्धा 28 ऑटोवर कारवाई करून 5 ऑटो डिटेन केले. आजही मोहीम सुरू आहे. त्यामध्ये आपण फक्त ऑटोच नाही तर सिटी बस असू द्या.